प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी. शेती 2019 पूर्वी नावावर असेल तरच लाभ. पीएम किसान नमो सन्मान साठी नवे नियम, आधारही आवश्यक. पीएम किसान व नमो सन्मान योजनेसाठी शासनाकडून नवी नियमावली लागू करण्यात आली आहे. त्यामध्ये वारसा हक्क वगळता ज्यांनी 2019 पूर्वी जमीन खरेदी केली असेल तर त्यांना शेतकरी म्हणून या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच पीएम किसानसाठी नोंदणी करताना पती, पत्नी, मुलांचे आधार जोडावे लागणार आहे. सातबाऱ्यावर नाव असणाऱ्या एकाच व्यक्तीला या दोन्ही योजनेचा लाभ मिळणार आहे. शासनाच्या नव्या नियमानुसार नावे वगळण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. केंद्र शासनाने 2019 मध्ये शेतकऱ्यांसाठी पीएम किसान सन्मान योजना सुरू केली. या योजनेतून शेतकऱ्यांना वर्षाला 3 हप्त्यांत 6000 रुपये दिले जातात. तसेच आता महाराष्ट्र शासनाने ही नमो सन्मान योजना लागू केली असून राज्य शासनाकडूनही राज्यातील शेतकऱ्यांना वर्षातून 3 हप्त्यात 6000 रुपये मिळणार आहेत. या योजनेसाठी शेतकरी म्हणून कुटुंबातील पती, पत्नी यापैकी एकाला व 2019 पूर्वी जमीन नोंद असेल तर 18 वर्षांवरील मुलांना लाभ घेता येतो. पण काही पती, पत्नी व 2019 नंतर जमीन नावावर झालेले तसेच माहेरकडील जमीन नावावर आहे म्हणून पती, पत्नी अर्ज नोंदणी करून या योजनेचा लाभ घेत असल्याचे शासनाच्या निदर्शनास आले आहे. त्यामुळे आता पात्र लाभार्थी शेतकऱ्याचे निधन झाले असेल तरच वारसा हक्काने जमिनीची नोंद झाली असेल त्या पती पत्नीपैकी एकच या योजनेसाठी पात्र असेल. शिवाय सरकारी अथवा निमसरकारी नोकरीस असेल अथवा कर भरत असेल तर अशा शेतकऱ्यांना या योजनांचा लाभ मिळणार नाही. या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: लाभार्थी शेतकऱ्याच्या नावाचा नवीन सातबारा उतारा असावा. अर्ज केलेल्या शेतकऱ्याच्या फेरफारमध्ये मृत व्यक्तीचा मृत्यू 1 फेब्रुवारी 2019 पूर्वीचा असेल तर एकच फेरफार. फेब्रुवारी 2019 नंतर मृत्यू झाला असेल तर 2019 पूर्वीचा व नंतरचा असे दोन्ही फेरफार जोडावे लागणार आहेत. पती, पत्नी आणि मुलांचे आधार कार्ड, 12 अंकी रेशन कार्ड. ज्या शेतकऱ्यांनी नव्याने पीएम किसानसाठी नोंदणी केलेली आहे त्यांनी फेरफार आणि घरातील 18 वर्षे वयाच्या वरील व्यक्ती आणि पत्नीचे आधार कार्ड जोडणे आवश्यक आहे. ही कागदपत्रे जोडून वरील नियमाप्रमाणे पात्र शेतकऱ्यांना पुन्हा रजिस्ट्रेशन करावे लागेल. तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वपूर्ण माहिती होती जी सर्वांना शेअर करा. धन्यवाद.